एक मोठी बातमी समोर येते. पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात झालेला आहे आणि अपघातग्रस्तांची मुख्यमंत्री शिंदेंकडून विचारपूस करण्यात आली आहे. पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात झाला. या अपघातग्रस्तांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रुग्णालयात गेले. अपघातग्रस्तांची विचारपूस मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. हे सर्व भाविक पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले होते. उद्या आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे सर्व भाविक पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले होते आणि त्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातग्रस्तांची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट रुग्णालयात गेले.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरला अनेक लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत वारकरी, आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे. आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने पाच लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने.